महाराष्ट्र शासन GR या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांच्या खात्यात ऑगस्टमध्ये 3000 रुपये जमा झाले होते त्या महिलांना आता 1500 रुपये मिळाले आहेत. तसेच ज्या महिलांनी आत्तापर्यंत अर्ज करूनही एकही रुपया मिळाला नव्हता त्या महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा झाले आहेत. हा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला. त्यानंतर आता चौथा हप्ता ऑक्टोबरमध्ये म्हणजेच याच महिन्यामध्ये जमा होणार आहे आणि विशेष म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे याच महिन्यात महिलांना मिळणार आहेत. पण असे असले तरी बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांच्या खात्यावर एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही, कारण माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने काही नियम आणि पात्रता निश्चित केल्या आहेत. त्यानुसार ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयेपेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तसेच ज्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता किंवा म्हणजेच इन्कम टॅक्स जर तुम्ही भरत असाल अशा कुटुंबांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच कुटुंबातील कोणत्याही सदस्याला भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही विभागात नियमित, कायम किंवा कंत्राटी प्रकारची जर नोकरी असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही मंडळ, महामंडळ या उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असेल तरीसुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर ट्रॅक्टरशिवाय इतर कोणतेही चारचाकी वाहन असेल किंवा महिला आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडे 5 एकरपेक्षा जर जास्त शेतजमीन असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. महिला भगिनींनो, इतक्या साऱ्या कारणामुळे जर तुमचे पैसे रखडले असतील तर आणि यातलं कुठलंही एक कारण जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही.